मूल तालुक्यातील पेठगाव रेती घाटावरून रात्रीच्या काळोखाचा फायदा घेत अवैध रेती तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं उघड झालंय. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार दररोज रात्री ट्रॅक्टरनं रेतीची वाहतूक केली जाते. मात्र याकडे महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. संबंधित विभागाच्या निष्क्रियतेमुळं शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे, तरीही कोणतीही कारवाई होत नाही, ही धक्कादायक आहे. रेती तस्कर बिनधास्तपणे घाटावरून रेती उपसत असून काही स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या तस्करीस स्थानिक स्तरावरील काही प्रभावशाली मंडळींचं पाठबळ असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे सिंदेवाही नदीपात्राचा ऱ्हास होत असून पर्यावरणीय संतुलन धोक्यात आलंय. कायद्याची पायमल्ली करून चालणारी ही तस्करी थांबवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं पावलं उचलण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. शासनाचे अधिकारी केवळ कागदोपत्री कारवाई दाखवतात, प्रत्यक्षात मात्र रेती माफिया उघडपणे राजरोसपणे तस्करी करत आहेत, असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून होत आहे. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.